हॅलो फ्रेंड्स, मी आहे तन्वी आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे प्रभादेवीची जत्रा. दरवर्षी पौष पौर्णिमेपासून ही जत्रा सुरू होते आणि मग ती जत्रा दहा दिवस असते. त्याच्यामध्ये भरपूर सगळे पाळणे, खाण्याची दुकानं, दागिन्यांची दुकानं, खेळण्यांची दुकानं असे वेगवेगळे असतात. ते बघा, आता बदाम शेकवाला चालले आहेत. इथे सगळे कानातलेवाले वगैरे आहेत. असे मोठमोठे पाळणे देखील तिकडे असतात. हा मी एकाच पाळण्याचा व्हिडिओ काढला, पण तिथे पुढे अजून मोठमोठे पाळणे आहेत. गर्दी पुष्कळ होती. जर तुम्ही तुमच्या इकडच्या छोट्या मुलांना वगैरे घेऊन आलात ना, तर त्यांना खूप चांगला वाटेल, कारण छोट्या मुलांचे देखील पाळणे आहेत आणि मोठ्या जणांचे देखील पाळणे आहेत. हे बघा, छोट्या छोट्या मुलांचे चार्ट एक काका विकतायत. ही बघा, इथे भरपूर सगळी खेळणी विकतायत. ते फुगे, भरपूर सगळी जी खेळणी आहेत, खाण्याच्या वस्तू देखील भरपूर आहेत, ज्यूस. आणि बऱ्याच वेळी ना इकडे एक दोन अशी दुकान असतं ज्याच्यामध्ये सेल असतो. दहा रुपयाला कुठलीही वस्तू घ्या तुम्ही. तिथे तुम्ही एकदा नक्की व्हिजिट द्या. काही घ्या तुम्ही, दहा रुपयाला तुम्हाला पडेल. तुम्ही जर या जत्रेला कधी आला नसाल तर एकदा नक्की आणि प्रभादेवीची ओटी भरा. आम्ही दरवर्षी या जत्रेला जातो. इथे खूप छान वाटतं आल्यावरती, खरेदी वगैरे पण मनसोक्त करतो. तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही एकदा इथे नक्की या. वरती काळ आणि वेळ दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.